नमस्कार मित्रांनो, तब्बल सहा वर्षानंतर एक लोकप्रिय मराठी अभिनेता नुकताच सुरू झालेल्या एका नव्या कोऱ्या मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीस येत आहे. मित्रांनो, star Pravha वाहिनीवर काहीच दिवसांपूर्वी येड लागलं प्रेमाचं ही नवी मालिका सुरू झाली आहे. अल्पावधीतच या मालिकेला प्रेक्षकांचा चांगला प्रतिसादही मिळत आहे. विशाल निकम आणि पूजा बिरारी या मालिकेमध्ये प्रमुख भूमिकेत आहेत. मात्र आता या मालिकेमध्ये एका अभिनेत्याची एंट्री होत आहे. विशेष म्हणजे तब्बल सहा वर्षानंतर हा अभिनेता स्टार प्रवाहाच्या या मालिकेत पदार्पण करत आहे. हा अभिनेता म्हणजेच देवयानी या मालिकेतून प्रसिद्धीस आलेला अभिनेता संग्राम साळवी आहे. मित्रांनो, संग्राम साळवीची येड लागलं प्रेमाचं या मालिकेमध्ये एंट्री झाली आहे. या मालिकेमध्ये तो खलनायकी पात्र साकारणार आहे, त्यामुळे त्याची ही भूमिका लक्षवेधी ठरणार आहे. यापूर्वी तो देवयानी या स्टारच्या मालिकेमध्ये झळकला होता. त्यानंतर आता तब्बल सहा वर्षानंतर तो येड लागलं प्रेमाचं यामध्ये दिसणार आहे. तर तुम्ही येड लागलं प्रेमाचं ही मालिका पाहता का? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.